सोलापूरच्या वस्त्रोद्योगांची विशेष दखल घेऊन मोठे प्रकल्पाची उभारणीची अपेक्षा. राज्य शासनाने सोलापूरच्या गारमेंट उद्योगाला चालना देण्यासाठी वस्त्रोद्योग धोरणाच्या फेरविचार प्रक्रियेत न्याय देण्याची गरज आहे. या उद्योगांच्या वाढत्या गरजांचा वेध घेत शिलाई प्रशिक्षण केंद्र, निर्यात वाढ योजना, आर्थिक सहाय्य योजनांबद्दल मोठ्या अपेक्षा या क्षेत्रातील उद्योजकांनी व्यक्त केला. सोलापुरातील श्री सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चरर असोसिएशनचे उपाध्यक्ष सतीश पवार, सेक्रेटरी प्रकाश पवार, सहसेक्रेटरी सुनील मेंगजी, संचालक अमित जैन, रमेश धाकलिया, अजय रंगरेज, शैलेंद्र घनाते, विनायक माळगे, बंगळूर फेअरचे सेक्रेटरी व्यंकटेश मेंगजी, उद्योजक पारस शहा आदी उपस्थित होते. काही वर्षापासून गारमेंट उद्योजक देशातील विविध भागात उत्पादनांचे प्रदर्शन घेत आहेत. त्यासाठी सुरुवातीपासूनच लघुउद्योग मंत्रालय मदत करते. त्यासाठी स्थानिक आमदार सुभाष देशमुख हे देखील मदत करतात. पण आता विदेशात ही प्रदर्शने घेऊन तेथील बाजारपेठेत स्थान मिळवण्याची तयारी आहे. केंद्राच्या टफ योजनेचा लाभ मिळत नाही. राज्य शासनाकडून अजूनही सोलापूरच्या वस्त्रोद्योगांची विशेष दखल घेऊन मोठे प्रकल्पाची उभारणीची अपेक्षा आहे.